4-8 महिन्यापूर्वी ही जी काही कल्पना पुढे आली, तर मला एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे पत्रकार बंधूंना की देशामध्ये एवढा मोठा देश चालतो, तर देशामध्ये शेकडो सायंटिस्ट वेगवेगळ्या एरियामध्ये काम करतायत आणि MITच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या बेनिफिटसाठी काय काय केलं जातं, MITचं हे सगळं तुम्हाला जाणीव आहे. पण आम्हाला स्वतःला असं वाटलं आणि डॉक्टर मशेलकर सरांशी माझी विस्तृत ह्या बाबतीमध्ये चर्चा झाली, तर ते मला काही दिवसापूर्वी त्यांनी अशी खंत कधीतरी एक वर्ष 2-3 वर्षापूर्वी व्यक्त केली होती की राहुल, देशभरामध्ये <clears throat> Bharat सरकारच्या वतीनं त्यांचं त्यांचं जे काही मेकॅनिझम आहे, एवढ्या IITs आहेत, बाकीचं सगळं, पण प्रायव्हेटली अशा प्रकारे शास्त्रज्ञांचं एकत्रीकरण करून अशा प्रकारचं विजन कुठल्याही प्रायव्हेट संस्थेने देशामध्ये दाखवलेलं नाही. ते म्हणलं, सर, म्हणलं, पण आपल्याला रिस्पॉन्स याच्यात कसा मिळेल? तर ते म्हणे, राहुल, नक्की मिळेल. आणि मग मध्ये 2-3 वर्षामध्ये गॅप पडला, ह्याच्यामध्ये माझी चर्चा कोणाशी झाली नाही. आणि परत मग योगायोगाने अशोक जोशीजी हे तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी साहेबांचे पुतणे, अमेरिकेमध्ये 150 पेटंट आहेत त्यांच्या नावावर आणि खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. COEPचे ग्रॅज्युएट आहेत, कराड सरांचे मित्र आहेत आणि गेल्या 5 वर्षापासून MITच्या विकासामध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्यूट करतात. मी त्यांना म्हणालो की सर, ही कल्पना डॉक्टर मशेलकर सरांशी माझं ह्याच्याविषयी चर्चा झाली होती, तर असं आपण जर काही करू शकलो तर खूप चांगलं होईल. कधी काळी MITच्या विकासामध्ये तुम्हाला माहिती असेल, पॉलिमर इंजिनिअरिंग सारखा कोर्स भारतामध्ये आजही 2-3 ठिकाणी चालवला जातो. ती कल्पना सुद्धा तेव्हा डॉक्टर मशेलकर सरांनी सुचवली होती. तर पहिल्या दिवसापासून गेले 40 वर्ष झालं सायंटिफिक ॲडवायझरीच्या ह्या सगळ्या कामामध्ये त्यांनी मदत केलेली आहे, कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे आणि MITच्या विकासामध्ये आज जे काही नाव आहे त्याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि ऑफकोर्स डॉक्टर भटकर सरांची पुन्हा मशाळकर सरांच्या नंतर 20 वर्षानंतर पुन्हा भेट झाली 25 वर्षापूर्वी आमच्या वडिलांची. आणि मग हा जो काही गुणाकार आणि त्यातनं MITचा सगळा विकास, हे सगळं आपल्याला माहितीच आहे. तर हाच या कॉन्फरन्सचा वेगळेपणा आहे आणि ह्यातनं आपले सगळे विद्यार्थी, आपण त्या पूर्ण कोथरूड कॅम्पसमध्ये जवळपास 20-22 हजार विद्यार्थी आहेत, दुसऱ्या कॅम्पसमध्ये अनेक विद्यार्थी, तर आपण एक अशी 100-500 विद्यार्थी ज्यांना रिसर्चमध्ये भविष्यामध्ये काम करायचं अशी मुलं आयडेंटिफाय केली, त्या सगळ्या मुलांना आपण ह्या शास्त्रज्ञांच्या बरोबर जोडतो आहोत. तशाच प्रकारे आपल्या संस्थेतनं आणि महाराष्ट्रातनं सुद्धा संस्थांमधनं असे काही रिसर्च वर फोकस करणारे जे काही शिक्षक आहेत त्यांचं सुद्धा आयडेंटिफिकेशन आपण केलेलं आहे. ते सगळे ह्या सर्व शास्त्रज्ञांच्या बरोबर जोडले जाणार आहेत. तर त्याच्यामुळे हा एक असा वेगळेपणा आहे. त्यात आपण पुढच्या काळामध्ये अवॉर्ड सुद्धा काही चांगल्या शास्त्रज्ञांना देण्याचा आपला मानस आहे. आणि मला
नाही, मला अत्यंत आनंद होतो आहे की NSRTC म्हणजे National Scientist Round Table Conference आपण घडवतो आहे. म्हणजे एक मोठं चर्चासत्र आहे आणि भारताचं जर भविष्य आपल्याला घडवायचं असेल आणि ते उज्ज्वल भविष्य आपल्याला हवं आहे, विकसित भारत जसं आपले पंतप्रधान सतत म्हणतात, ते जर आपल्याला करायचं असेल तर ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही आहे. जसं आपण कोविडमध्ये पाहिलं नाही का, आपण स्वतःची वॅक्सिन स्वतः तयार केली, आपले स्वतःचे थेराप्युटिक्स आपण स्वतः तयार केले. डायग्नोसिस आपल्याला कोविड झालं आहे की नाही हे कळत नव्हतं, आपण चायनाकडनं घेत होतो, ते सोडून आपण स्वतःचे करून आपण एक्सपोर्ट करायला लागलो. हे सगळं सायन्समुळे झालं ना. तर त्यामुळे सायन्सचं हे जे महत्त्व आहे, मग ते आर्थिक दृष्टीने म्हणा, सामाजिक दृष्टीने म्हणा किंवा एखादं स्ट्रॅटेजिक दृष्टीने, म्हणजे ज्याच्यामध्ये जसं सरांनी हाय परफॉर्मन्स कम्प्युटर्स केले, हे स्ट्रॅटेजिकली फार इम्पॉर्टंट होते इतर ह्याच्या, अशा सगळ्या प्रकारचं हे महत्त्व आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही जे विषय घेतो आहोत हे फार महत्त्वाचे आहे. हे विषय म्हणजे आता आपण पाहिलं असेल artificial intelligence, generative artificial intelligence, ChatGPT. हो, त्याचं 2 वर्षापूर्वी आपण नाव पण ऐकलं नव्हतं, पण त्या ChatGPTने आता चमत्कार करून टाकलेला आहे. बरोबर की नाही? बायोलॉजी, नवीन बायोलॉजी येते, सिंथेटिक बायोलॉजी येते, नवीन नवीन प्रकारचे रोग येत आहेत, तर त्याच्यावर कसा आपण मात करायचा. क्लायमेट चेंज हे मोठं संकट आहे. ग्रीन हायड्रोजन आपण म्हणतो, पण तो कसा तयार करायचा, लोकांपर्यंत कसं जायचं. आपण आता फक्त पेट्रोल डिझेल वापरतोय, ते आता आपल्याला वापरता येणार नाही. सोलर, विंड ते झालं, पण त्याच्याशिवाय ग्रीन हायड्रोजन, ती हायड्रोजन इकॉनॉमी आपण कशी बनवायची, भविष्य आपलं कसं वाचवायचं, हे शास्त्रावर अवलंबून असणार आहे. म्हणून हा भविष्याचा वेध घेणारी ही कॉन्फरन्स आहे आणि राऊंड टेबल आहे, म्हणजे चर्चासत्र आहे. आणि भारतातले 132 अत्यंत उत्तम वैज्ञानिक जे त्या त्या विषयामधले तंत्र आहेत, कळलं का, ते सगळे या ठिकाणी येणार आहेत. माझ्या मते राहुल करांना मी त्याविषयी धन्यवाद देतो, कारण ही त्यांची कल्पना मुळापासून त्यांनी माझ्या मागे लागले होते, सगळ्यांच्या मागे लागले होते आणि आज ती मूर्त होते. आणि एक लक्षात ठेवा की NSRTC म्हणजे 2024, पण हे 2025ला पण होणार, 2030मध्ये पण होणार, 2047मध्ये पण होणार. हे विकसित भारत होईपर्यंत होणार. धन्यवाद.
2047 पर्यंत विकसित भारत होणार नाही असं वाटतं का तुम्हाला?
होणार म्हणून तेच सायन्स, टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशन केल्याशिवाय तो होणार नाही ना. म्हणून सायन्स, टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशनचं होणार नाही आपण विकसित भारत का 2047, त्याच्या आधी होऊ शकतो.